नमस्कार. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपण असं करिअर निवडावं ज्यामध्ये समाजामध्ये मोठा मान सन्मान मिळेल आणि प्रतिष्ठा सुद्धा मिळेल, यासाठी प्रयत्नशील असतात. आज आपण असंच एक क्षेत्र ते म्हणजे सूत्रसंचालन. सूत्रसंचालन छंद आणि व्यवसाय. सध्याचा जमाना हा इव्हेंट मॅनेजमेंटचा आहे. असंख्य लहान मोठे कार्यक्रम साजरे केले जातात. त्यांची संख्या आणि दूरचित्रवाहिन्यावरील कार्यक्रमांची रेलचल यामुळे सूत्रसंचालनाला अतिशय महत्त्व प्राप्त होत असल्याचं आपण पाहतोय. सूत्रसंचालन हा छंद म्हणून व्यक्तिमत्व घडवतो आणि व्यवसाय म्हणून उपजीविका तसेच प्रतिष्ठा सुद्धा मिळवून देतो. त्यामुळे सूत्रसंचालन आता केवळ हौस वा छंद न राहता व्यवसाय होत असल्याचं दिसून येत आहे. कार्यक्रमावरती आपण पाहतो की हजारो रुपये खर्च करणारी संयोजक कार्यक्रमाची यशस्वीता ज्या सूत्रसंचालनावर अवलंबून असते त्यासाठी सुद्धा हजार रुपयापासून लाख रुपयापर्यंत मानधन देण्याची तयारी दर्शवतात. सुरुवातीच्या काळात जर पाहिलं तर छंद म्हणून सूत्रसंचालन बरेच लोक करतात आणि पुढे त्याकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहतात. काही व्यक्तींनी पूर्ण वेळ सूत्रसंचालक म्हणून काम करत सूत्रसंचालनाला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आहे. अनेकांनी उत्कृष्ट सूत्रसंचालक म्हणून एक वेगळा ठसा उमटवत आहेत हे सुद्धा आपण समाजामध्ये पाहतो. त्यामुळं अनेक युवक युवतींना हे क्षेत्र खुणावत आहे, करिअरची नवीन वाट आहे हे सांगत आहे. सूत्रसंचालन हा एक कला प्रकार आहे. यामध्ये वक्तृत्व, व्यक्तिमत्व, संवाद कौशल्य आणि प्रसंगानुरूप भाषेचा वापर करून एखादा कार्यक्रम आकर्षक, रंजक व शिस्तबद्ध रीतीने पार पाडला जातो. हा छंद म्हणून आणि व्यवसाय म्हणूनही मोठ्या प्रमाणात करता येतात. सूत्रसंचालन छंद म्हणून जर आपण पाहिलं तर तुम्हाला एका मंचावर बोलण्याची संधी मिळते, आत्मविश्वास वाढतो, लोकांशी बोलताना सहजता येते आणि संवाद कौशल्य प्राप्त होतं, त्याच्यामध्ये तुम्ही निपुण होता. योग्य शब्दांची निवड, आवाजातील चढ उतार, टायमिंग याचा सराव होतो. वक्तृत्व कौशल्य सुधारतं. एकूणच तुमचं व्यक्तिमत्व विकास होतो, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला एक नवीन झळाळी प्राप्त होते. शालेय, महाविद्यालयीन, सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होऊन समाजाशी नातं घट्ट होतं, सामाजिक दृष्टिकोन निर्माण होतो. कविता असतील, विनोद असतील, गोष्टी, प्रसंगानुरूप विचार यातून स्वतःची शैली घडवता येते. त्यामुळं सर्जनशीलता वृद्धिंगत होते आणि माणसाला एक चांगली बाब निर्माण होते.
थोडक्यात सांगायचं तर छंद म्हणून सूत्रसंचालन हा तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळा ठसा उमटवून देतो हे आपल्या लक्षात येतं. आता छंद पाहिल्यानंतर सूत्रसंचालन एक व्यवसाय म्हणून किंवा करिअरची संधी म्हणून कसा खुणावत आहे ते सुद्धा पाहणं या ठिकाणी योग्य ठरेल. शालेय महाविद्यालयीन कार्यक्रम असतील, विवाह, वाढदिवस, स्नेह मेळावे, विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धा असतात, गुणदर्शन कार्यक्रम असेल, अभिनंदन सोहळे, जयंती पुण्यतिथी कार्यक्रम, शिबिर असतात, चर्चासत्र असतात, कार्यशाळा असतात, उद्घाटन कार्यक्रम, निरोप समारंभ, शोकसभा, कॉर्पोरेट इव्हेंट्स, सेमिनार्स, सांस्कृतिक महोत्सव, राजकीय कार्यक्रम, टेलिव्हिजन व रेडिओ अशा वेगवेगळ्या ठिकाणी सूत्रसंचालन करावं लागतं आणि तिथं सूत्रसंचालकाला एक नवीन संधी प्राप्त होते. सुरुवातीला जर तुम्ही या व्यवसायाकडे वळालात तर कदाचित मानधन कमी असतं, परंतु अनुभव, नाव आणि शैली यामुळे उत्पन्न चांगलं मिळू शकतं. म्हणूनच मित्रांनो, सूत्रसंचालन हा फक्त एक छंद नाही तर एक चमकदार करिअरही ठरू शकतो. छंद म्हणून व्यक्तिमत्व घडवतो आणि व्यवसाय म्हणून मान सन्मान व उपजीविका देतो. म्हणून चला तर सूत्रसंचालनाकडे छंद जोपासता जोपासता व्यावसायिकतेकडे वळा. तुम्हाला शुभेच्छा.